माधवनगर परिसरात राहणाऱ्या बांधकामाच्या ठिकाणी असलेल्या एका पत्राशेडमधून चोरट्यांनी सेंटरिंगचे लोखंडी साहित्य लंपास करून पोबारा केला. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी शहनवाज शाह शेख, राहणार रविवार पेठ, चांदणी चौक, माधवनगर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी शहानवाज शेख हे आपल्या कुटुंबियांसह माधवनगर येथील चांदणी चौक येथे राहतात. शेख यांचा सेंटरिंगचा व्यवसाय आहे. त्यांनी त्यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये तीन हजार दोनशे रुपये किमतीचे स्लॅबसाठी वापरण्यात येणारे लोखंडी साहित्य ठेवले होते. सदरचे साहित्य हे शनिवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी सात ते रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच शेख यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.